दशावतारी नाट्यरसिकांना उत्कंठा लागून राहिलेल्या कुडाळ येथील लाजरी क्रिकेट ग्रुपच्या मान्सून महोत्सव दोन हजार पंचवीसला इथल्या सिद्धिविनायक सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात झाली नाट्यरसिकांच्या उदंड प्रतिसादात शुभारंभ झालेल्या या मान्सून महोत्सवाचं यंदाचं हे तेरावं वर्ष आहे दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या नामवंत दशावतरी नाट्यकलाकारांनी एकत्र येत महायोद्धा ई हे संयुक्त दशावतरी नाटक सादर केलं लाजरी क्रिकेट ग्रुपच्या माध्यमातून गेली बारा वर्ष हा दशावतारी नाट्यमहोत्सव होतोय याची मूळ संकल्पना लाजरी क्रिकेट ग्रुपचे राजेश माडेश्वर यांची मान्सून महोत्सवाचं हे तेरावं वर्ष आहे दोन दिवस चालणाऱ्या या महोत्सवाचं उद्घाटन उद्योजक रुपेश पावसकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आणि दीप प्रज्वलन करून झालं यावेळी लाजरी क्रिकेट ग्रुपचे अध्यक्ष राजू पाटणकर सामाजिक कार्यकर्ते रुपेश पावसकर सुनील धुरी नाट्यप्रेमी गजानन गावस आणि प्रसाद परब पोलीस अधिकारी संजय मांजरेकर खानोलकर दशावतार मंडळाचे मालक बाबा मेस्त्री कलेश्वर दशावतार मंडळाचे मालक सिद्धेश कलिंगण कवटी ग्रामस्थ मंडळ मुंबईचे संजय करलकर ज्येष्ठ भजनीबुआ प्रकाश पारकर अमोल राणे कुडा तालुका दशावतारी संघटना अध्यक्ष चारू दत्त तेंडुलकर भूमिका दशावतार मंडळाचे मालक नितीन आसियेकर माजी नगरसेवक सुनील बांदेकर केरवडे उपसरपंच अर्जुन परब बांदा सरपंच बाळा आखेरकर अनंत भोगटे दत्ताराम काळसेकर लाजरी क्रिकेट ग्रुपचे सर्वेसर्वा राजेश महाडेश्वर पत्रकार प्रमोद ठाकूर निलेश जोशी अजय सावंत प्रसाद राणे काशीराम गायकवाड पद्माकर वालकर आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला गोवा प्रकाश पारकर आणि रुपेश पावसकर यांनी लाजरी क्रिकेट ग्रुपच्या उपक्रमाबद्दल कौतुक करून महोत्सवाला शुभेच्छा दिल्या गोष्ट आहे आणि म्हणून अशा या सर्व कार्यकर्त्यांना मी माझ्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो तुम्हाला सर्वांना उदाहरण आयुष्याच्या कुणाने सत्कर्म सदैव व्हावं अनेक कलाकारांना आपण दिलेली आहे भरती अनेक दिलेला आहे नामोपण सर्व कलाकार या रंगमंचा अगदी वर्षाची तयारी म्हणजे इथलं नाटक म्हटलं की संयुक्त नाटक त्याच्यामध्ये प्रत्येक त्या त्या ठिकाणी ठिकाणी प्रत्येकाचं कर्तृत्व किंवा त्याचं काम या ठिकाणी खरं बघायला मिळतं कारण संयुक्त म्हटलं की प्रत्येक कलाकार आपापल्या पद्धतीने त्या ठिकाणचं आपलं प्रभावी कसं होईल आपलं प्रभावी त्या ठिकाणचं वक्तृत्व भाषण अशा प्रकारे होईल याच्या प्रत्येकजण आपली तयारी करून येतो आणि म्हणून आम्ही एवढ्या लांबून खास या नाटकाचा आनंद घेण्यासाठी कारण मी कासरड्यावरून आता जवळजवळ आम्ही आठ दहा जण आलोय आहे तोंडवली बाबशीचे आमचे पोलीस पाटील वगैरे मयेकर या ठिकाणी आले आहेत नांदगावची मंडळी आले आहेत म्हणजे आम्ही खास त्या विभागातून या नाटकाचा आनंद घेण्यासाठी किंवा या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने येतो मी त्या स्पर्धेचं उद्घाटन केलं आज या स्पर्धेला तेरा वर्ष झाली आणि संयुक्त दशा होतो हा एक आजार एका कार्यक्रम या सिंधुदुर्ग जिल्ह्यात फेमस झाला आणि त्यावेळेस इथे प्रत्येक कलाकाराला व्यासपीठ भेटलं याचं खरं कारण असेल तर ते राजेश भाडेजेव राजेश भाडेज म्हटल्यानंतर नादली क्रिकेट गुरु स्पर्धा असो किंवा राजकारण असो हे एक अजात शत्रू आहे थोडक्यात ते थोडाशावर अपक्ष उभे राहिले तरी ते निवडून येतात म्हटलं तर ते पुरा शहराचे किंग मेकर आहे मी या कार्यक्रमाला भरभरून शुभेच्छा देतो राजेशांना सांगू इच्छु येतो की तुमच्या एवढी जमा आहे तुम्ही काही करू शकता भविष्यात तुम्हाला व तुमच्या सर्व राजी पाटल यावेळी लाजरी क्रिकेट ग्रुपचे दीपक भोगटे स्वरूप सावंत बादल चौधरी सदा सिद्धेश बांदेकर नागेश नार्वेकर अभिपावसकर अनुप शिरसाट प्रीतम कवटकर आणि अन्य सदस्य उपस्थित होते निवेदन राजा सामंत यांनी केलं उद्घाटन सोहळ्यानंतर महायोद्धा इरावन हे संयुक्त दशावतरी नाटक सादर करण्यात आलं उद्या एक ऑगस्टला या महोत्सवाची सांगता होणार असून उद्या थाळीहरण हे संयुक्त दशावतरी नाटक सादर होणार आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.